महाराष्ट्रातील पुणे शहर म्हटलं की सुरुवातीला सांस्कृतिक शहर म्हणून या शहराची ओळख होती. त्यानंतर शिक्षणाचं माहेरघर म्हणूनही पुणे ओळखलं जात होतं. परंतु मागील काही दिवसांपासून टोळी युद्ध, कोयता गँग, मुलीवरती सपासप दिवसाढवळ्या वार करणे या सगळ्या गोष्टींमुळे पुणे आता चांगलंच हादरलंय. आणि अशीच पुन्हा एक घटना घडली आहे याच पुण्यामध्ये. पुण्याच्या मध्यवर्ती भागामध्ये गोळीबार आणि कोयत्यानी सपासप वार करून खून करण्यात आला आहे. नेमकं हे काय प्रकरण आहे, हे कोणी घडवून आणलेलं आहे, ज्याचा खून झाला तो व्यक्ती कोण आहे, त्याचं कुटुंब कोण आहे, हेच सगळं जाणून घ्यायचं आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी.
गोष्ट छोटी डोंगराएवढी.
1 सप्टेंबर रविवारचा दिवस. लवकरच गणेशोत्सव सुरू होतोय आणि पुण्याचा गणेशोत्सव हा पूर्ण देशामध्ये फेमस आहे. या गणेशोत्सवामुळे भयानक गर्दी, चलबिचल मार्केटमध्ये होती आणि अशा वेळेला नानापेठ या मध्यवर्ती भागातून एक बातमी आली. ती बातमी होती गोळीबाराची. त्यानंतर वनराज आंदेकर या व्यक्तीवरती हा गोळीबार झाला आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला अशाही बातम्या माध्यमातून यायला लागल्या. नंतर हळूहळू या बातम्या सविस्तर यायला लागल्यावरती लक्षात आलं की गोळीबाराने नव्हे तर कोयत्यानी सपासप वार केल्यामुळे वनराज आंदेकरची हत्या झालेली आहे. खरं तर वनराज आंदेकरला तिथून दवाखान्यात नेलं, परंतु तिथे जाऊस तर त्याचा मृत्यू झालेला होता. नेमकं हे प्रकरण कसं घडलं तर वनराज आंदेकर या कुटुंब जे आहे, आंदेकर कुटुंब, या कुटुंबाला मोठी गुन्हेगारीची पार्श्वभूमी आहे. त्यासोबत एक वेगळी राजकीय पार्श्वभूमी देखील आहे. वनराज आंदेकर याचे वडील मोक्का अंतर्गत यांच्यावरती कारवाई झालेली आहे. त्यासोबत वनराज आंदेकरांची आई राजश्री आंदेकर या पुणे येथे 2 वेळा नगरसेवक देखील राहिलेला आहे. हा वनराज आंदेकर देखील 2017मध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये निवडून गेलेला. त्यासोबतच या आंदेकर कुटुंबानेच पुणे शहराला एक महापौरही दिलेला आहे. तर एकूणच एका बाजूला राजकीय पार्श्वभूमी असताना दुसऱ्या बाजूला खून, त्यासोबतच खंडणी वसूल करणे, धमक्या देणे, हाफ मर्डर अशा कित्येक दहशत निर्माण करणारे गुन्हे या आंदेकर कुटुंबियांवरती आहे. याच वनराज आंदेकरचे वडील यांच्यावरती मोक्का कायद्याअंतर्गत गुन्हा देखील आहे.
वनराज आंदेकरांचे वडील हे जन्मठेपेची शिक्षा भोगत आहे आणि काही दिवसांपूर्वीच जामिनावरती बाहेर आलेले आहे. असं सगळे ही पार्श्वभूमी. आणि हे वनराज आंदेकर एका कौटुंबिक कार्यक्रमासाठी नानापेठ येथील डोके तालीम भागामध्ये एकटे उभे होते. खरं तर यांच्या आजूबाजूला बराच फौजफाटा मित्रांचा, कार्यकर्त्यांचा असतो, परंतु त्यावेळेस वनराज आंदेकर सोबत कोणीही नव्हतं. अशा वेळेस एकूण 6 दुचाकींवरतून 13 तरुण येतात. आल्यानंतर गोळ्या झाडायला सुरुवात करतात. वनराज आंदेकर तिथून पळतो आणि एका कंपाऊंड वॉलवरून उडी मारून मध्ये पळण्याचा प्रयत्न करतो. त्याचसोबत हे दुचाकींवरून आलेले तरुण त्याच्या मागे लागतात आणि शर्टमध्ये लपून ठेवलेले कोयते बाहेर निघतात. खरं तर 5 राऊंड फायर करण्यात आलेले होते वनराज आंदेकरवर, परंतु त्यातली एकही गोळी वनराज आंदेकरला लागलेली नाही, असं पुढील पोलीस तपासामध्ये निष्पन्न झालं. परंतु नंतर सापडल्यानंतर या तरुणांनी कोयत्यानी वार करत त्यांच्यावरती हल्ला केला आणि त्यानंतर हे तरुण हळूहळू परत आले, आपापल्या दुचाकींवरती बसले, दहशत निर्माण करण्यासाठी हवेत गोळीबार देखील केला आणि हे सगळे निघून गेले. हा सगळा प्रकार काही सेकंदांमध्ये घडला आणि वनराज आंदेकर याच्या काही लोकांनी त्यांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते सापडले नाही. त्यानंतर वनराज आंदेकरला दवाखान्यामध्ये नेण्यात आलं, परंतु तोपर्यंत डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलेलं होतं. आता या प्रकरणामध्ये जसा जसा पोलीस तपास समोर येत होता, सुरुवातीला याचा जो तपास होता तो हे टोळी युद्ध आहे की काय, टोळी युद्धातून वर्चस्ववादातून हा खून झालाय की काय अशी शक्यता पोलिसांना होती. कारण माळवतकर आणि आंदेकर या दोन टोळींमध्ये भयंकर वाद आहे आणि एकमेकांचे मुडदे पाडण्यामध्ये यांचा इतिहास आहे. मग सुरुवातीला त्या अँगलनी तपास सुरू झाला, परंतु नंतर लक्षात आलं की हे टोळी युद्ध नसून हा कौटुंबिक वाद आहे. खरं तर वनराज आंदेकरचे काका उदयकांत आंदेकर यांनी त्यांच्या जावयाला एक दुकान चालवायला दिलेलं होतं, परंतु महानगरपालिकेने अतिक्रमण पाडताना या दुकानावरती कारवाई केली आणि हे दुकान पडलं आणि त्याच वादातून हा जावई म्हणजेच वनराज आंदेकरचा दाजी चिडलेला होता. खरं तर या सगळ्या गुन्ह्यामध्ये जे 2 संशयित अटक झालेले आहे, एकूण 4, पण त्यातले जे 2 आहे ते आहे गणेश कोमकर आणि जयंत कोमकर. हा गणेश कोमकर म्हणजे वनराज आंदेकरचा दाजी आणि याच दाजीनी हे सगळं घडवून आणलंय असं आता पोलीस तपासामध्ये हळूहळू निष्पन्न होत आहे. हा गणेश कोमकर तोच आहे ज्याने शिवसेना शहर अध्यक्षावरती पारेख यांच्यावरती ॲसिड हल्ला केलेला होता. एकूणच वनराज आंदेकर असो की कोमकर असो यांना गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे आणि या कौटुंबिक वादाचं रूपांतर नंतर टोळी युद्ध आणि वर्चस्व वादापर्यंत गेलं की काय अशी शक्यता आता निर्माण झाली आहे आणि यातूनच कोमकर यांनी आंदेकरचा मुडदा पाडलेला आहे.
आता या सगळ्या गोष्टीतून पुन्हा एकदा प्रश्न निर्माण होतोय तो म्हणजे पुणे येथे कायदा सुव्यवस्था आहे की नाही. खरं तर पुणे शहर सांस्कृतिक शहर आहे, शिक्षणाचं माहेरघर आहे आणि कित्येक तरुण तरुणी विद्यार्थी विद्यार्थिनी या पुण्यामध्ये आपल्या भविष्याला घडवण्यासाठी जातात आणि याच पुण्याच्या मध्यवर्ती भागामध्ये असे खून होतात. एकूणच काय तर अमितेश कुमार यांना पुण्याची जबाबदारी दिल्यानंतर पुणे सुतासारखं सरळ होईल अशी अपेक्षा अख्ख्या महाराष्ट्राला लागलेली होती, परंतु अजूनही हे प्रकार काही थांबण्याचं नाव घेत नाही. एवढंच नाही, याच दिवशी दुसऱ्या एका बँक मॅनेजरचा देखील असाच खून करण्यात आलेला आहे. एकूणच पुण्यातील कायदा सुव्यवस्था टिकवून ठेवण्यामध्ये तेथील पोलीस प्रशासनाला आणि दुसऱ्या अंगाने सत्ताधाऱ्यांना मात्र हे जमत नाहीये, असंच एक चित्र आता महाराष्ट्रात उभं झालंय. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.